आणि माझ्यासाठी म्हणशील तर आई हा शब्द खूप मौल्यवान आहे का, कारण का मी माझ्या आईला पाहिलंच नाही. माझा जन्म झाला आणि दोन अ, तीन महिन्यामध्ये माझी आई वारली. त्याच्यामुळे मी माझ्या आईला पाहिलंच नाही. त्यामुळे आई हा शब्द, आई या शब्दाच्या मागचे इमोशन्स, आई या शब्दाच्या मागच्या भावना, आई या शब्दाच्या मागचे इम्पॉर्टन्स किंवा ग्रॅटिट्यूड आणि रिस्पॉन्सिबिलिटीज हे सगळं मी कधीच बघितलं नव्हतं. ॲज अन कारण का तीन महिन्याची असताना आई वारल्यामुळे मला असं वाटतं की एक वेळ वडील नसतील ना तरी मु- मु- मुलं मोठी होतात, त्यांना तेवढा त्रास नाही होत. पण आई नसली तर एखाद्या बाळाचे किती हाल होतात आणि कसं ते जगतं आणि कसं ते वाढतं. म्हणजे ते तीन महिन्यानंतर मी तीन महिन्याचे झाल्यानंतर माझ्या वडिलांनी दुसरं लग्न केलं आणि सुख काय असतं हे मला माहिती नाही, दुःख काय असतं हे मला डोंगरा एवढं माहिती आहे. अन्न काय असतं, भूक काय असते हेच बघितलंय मी. त्रास बघितलाय, छळ बघितलाय,मार बघितलाय आणि उद्ध्वस्त आयुष्य बघितलंय. म्हणजे उद्ध्वस्त बालपण होतं माझं, की वयाच्या विसाव्या वर्षापर्यंत, म्हणजे माझं लग्न झालं तोपर्यंत मी जिवंत कशी आहे हा <laughs> माझ्या ज्योतिषांनाही मी कधी कधी पत्रिका दाखवायला जायची ना, देखो ना क्या है, तर मला असं बघून, आप जिंदा कैसे हो यार, हे आहे. आणि त्यावेळी मला खूप राग यायचा लहानपणी, कारण का एक लहान मुलगी दीड दोन वर्षापासून, तीन वर्षापासून सतराव्या अठराव्या वर्षापर्यंत भुकेनी फक्त कुठेतरी फक्त अशी लालची नजरेने बघते, कोणतरी मला खायला देईल, कोणी कोणाकडे मागू, हे हे आयुष्य जगणारी बाई. त्याच्यामुळे मग असं वाटायचं की काय उपयोग आहे आयुष्याचा. मी मला आठवतंय माझं लग्न झालं वीस एकोणीस पूर्ण विसाव्या वर्षी, तोपर्यंत मी टोटली दोन वेळा फिजिकली सुसाईड अटेम्प्ट केलेला आहे आणि दोन्ही वेळा वाचले आणि प्रयत्न करून परत आले असं तीन तीन वेळा झाले. त्याच्यामुळे या फाय टाइम्स. माझे महाराज ऐकतायत सगळं. आणि ती या सगळ्यातनं बाहेर आले. त्याच्यामुळे मला असं वाटतं की एक दैवी शक्ती आहे, एक आहे. आणि आता मला जेव्हा मी असं मी स्पिरिच्युअलिटी आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आहे, मी खूप अ, अध्यात्म या विषयाचा अभ्यास करते. आता कळते प्रारब्ध आणि कर्म आणि आयुष्य कसं जोडलेलं असतं, कसं कोण आपल्या आयुष्यात येतं, कसं जातं आणि त्याचे आपले प्रारब्ध आहेत. आपण ठरवले हे आयुष्य काय असणार आहे आपलं. आपण ठरवलंय की मला या जन्मी सगळे माझे अकाउंट्स क्लिअर करायचे आहेत आणि म्हणून मी आले. तर आता मला त्या गोष्टी त्रास देत नाही, पण आठवणी राहतात ना.